मित्रांनो, माणूस आणि प्राणी यांचं नातं खूप खास आहे. दोघेही एकमेकांपेक्षा वेगळे असले तरी त्यांच्यात एक भावना असते जी त्यांना जोडून ठेवते. सध्या अशाच एका व्यक्तीचा आणि कुत्र्याचा व्हिडिओ समोर आलाय. तो पाहून आपणही भावूक व्हाल. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की कुत्रा नदीत आहे आणि त्याला बाहेर येण्याचा कोणताही मार्ग नाही. मग एक व्यक्ती पुलावरून खाली येतो. त्याच्या अगदी वर आणखी एक व्यक्ती लटकत आहे. खाली असलेल्या व्यक्तीने कुत्र्याला पकडून वरच्या व्यक्तीकडे दिलं आणि नंतर ती व्यक्ती श्वानाला वरती घेऊन पुलावर ठेवते. यानंतर माणूस पुलावर येताच कुत्रा उडी मारतो आणि त्याच्यावर इतकं प्रेम करतो की तो व्यक्तीही भावूक होतो. जणू तो त्या व्यक्तीचे आभार मानत आहे असे स्पष्ट दिसतंय. संकटात सापडलेल्या या कुत्र्याला त्या व्यक्तीनं सुखरूपरित्या बाहेर काढलं आणि त्याचा जीव वाचवला. मात्र कुत्रा देखील तिथून लगेच गेला नाही. तो देखील त्या व्यक्तीची बाहेर येण्याची वाट पाहत राहिला आणि त्यानंतर त्यांनी त्याचे आभार मानले. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आपलीही प्रतिक्रिया नक्की आमच्यासोबत शेअर करा.